मार्गशीर्ष गुरुवार नैवेद्याचे महत्त्व आणि प्रकार. हिंदू धर्मात नैवेद्याला अत्यंत पवित्र मानले जाते. विशेषतः मार्गशीर्ष गुरुवार सारख्या शुभ दिवशी नैवेद्य दाखवणे हे देवपूजेचा अविभाज्य भाग आहे. नैवेद्य हा केवळ अन्न नसून भक्तिभावाने देवाला अर्पण केलेले पवित्र अर्पण असते. देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळवण्यासाठी या दिवशी नैवेद्य दाखवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नैवेद्य म्हणजे काय? नैवेद्य हा निवेद्य या शब्दावरून तयार झाला आहे, ज्याचा अर्थ देवाला निवेदन केलेले अन्न असा होतो. नैवेद्य ही अशी कृती आहे ज्यामध्ये भक्तिभावाने आणि निष्ठेने देवासाठी विशिष्ट प्रकारचे अन्न तयार केले जाते आणि अर्पण केले जाते. देवाला अर्पण करण्यासाठी नैवेद्य नेहमी सात्विक, शुद्ध आणि गोडसर पदार्थांचा असावा. हे पदार्थ प्रामुख्याने साजूक तुपात तयार केले जातात, कारण तुपाला पवित्र मानले जाते. मार्गशीर्ष गुरुवारी नैवेद्याचे महत्त्व. आध्यात्मिक शुद्धी. नैवेद्य हा शुद्ध मनाने अर्पण केल्याने मन आणि आत्मा पवित्र होतो. तो भक्तीचा आणि श्रद्धेचा प्रतीक आहे. देवी लक्ष्मीला संतोष. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी देवी लक्ष्मीची उपासना केली जाते. गोडसर पदार्थांचा नैवेद्य दाखवल्यास देवी प्रसन्न होते आणि धन, समृद्धी आणि शांतीची कृपा होते. कुटुंबासाठी आशीर्वाद. नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्याचा प्रसाद म्हणून स्वीकार केल्याने घरातील सदस्यांना आशीर्वाद आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. मार्गशीर्ष गुरुवारी अर्पण करण्यासाठी योग्य नैवेद्याचे प्रकार. एक. गोड पदार्थ. मार्गशीर्ष गुरुवारी गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवणे अनिवार्य मानले जाते. त्यामध्ये हे पदार्थ प्रामुख्याने तयार करतात. गव्हाच्या पिठाचा शिरा, गोडसर तुपकट आणि वेलची पूड घालून बनवलेला शिरा हा देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तांदळाची खीर. साजूक दूध, तांदूळ, साखर आणि वेलची घालून तयार केलेली खीर ही पारंपरिक नैवेद्य आहे. गूळ खोबऱ्याचा लाडू. गूळ आणि खोबऱ्याचा लाडू हा पोषक आणि सात्विक पदार्थ आहे, जो देवीला अर्पण करण्यासाठी उपयुक्त आहे. दोन. सात्विक पदार्थ. नैवेद्यासाठी कांदा, लसूण न वापरता तयार केलेले पदार्थ असावेत. खंड. बेसनाच्या पिठापासून तयार केलेला हा पदार्थ अत्यंत पौष्टिक आणि सात्विक आहे. मुदगपाक. मूग डाळ, गूळ आणि साजूक तुपात तयार केलेला हा पदार्थ देवी लक्ष्मीला प्रिय मानला जातो. पोह्याचा चिरा. पोहे, गूळ, खोबरे आणि वेलची पूड घालून तयार केलेला पोह्याचा चिरा नैवेद्यासाठी योग्य पर्याय आहे. तीन. फळे. देवी लक्ष्मीला फळांचा नैवेद्य दाखवला जातो. विशेषतः केळी, सफरचंद आणि संत्री यांचा समावेश करावा. चार. पुरणपोळी. चणाडाळ आणि गूळ वापरून तयार केलेली पुरणपोळी ही पारंपरिक नैवेद्याचा भाग आहे.
साजूक तुपासह अर्पण केल्याने तिचे महत्त्व वाढते. पाच. लाडू. विविध प्रकारचे लाडू जसे की बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू किंवा मुगडाळीचे लाडू देवी लक्ष्मीला नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. नैवेद्य तयार करताना घ्यायची काळजी. स्वच्छता. नैवेद्य तयार करताना पूर्ण स्वच्छतेची काळजी घ्या. स्वयंपाक करताना हात आणि स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा. सात्विकता. नैवेद्य तयार करताना कांदा, लसूण किंवा कोणत्याही मांसाहारी गोष्टींचा वापर टाळा. पवित्रता. नैवेद्य बनवताना मनात पवित्रता आणि श्रद्धा असू द्या. देवीच्या नावाचा जप करत अन्न तयार करा. अर्पणाचा विधी. नैवेद्य तयार झाल्यावर तो चांगल्या प्रकारे सजवून देवीसमोर ठेवा. पूजा झाल्यावर त्याचा प्रसाद म्हणून सर्वांना वाटा. नैवेद्याचा प्रसाद. नैवेद्य हा फक्त देवासाठी नसून त्याचा प्रसाद म्हणून तो सर्व कुटुंबियांमध्ये वाटला जातो. प्रसाद सेवन केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि भक्तीचा भाव दृढ होतो. मार्गशीर्ष गुरुवारी नैवेद्य अर्पण करणे ही केवळ धार्मिक परंपरा नाही, तर ती भक्तिभाव आणि आध्यात्मिक पावित्र्याची ओळख आहे. नैवेद्य तयार करताना शुद्धता आणि सात्विकतेची काळजी घ्या आणि श्रद्धेने देवी लक्ष्मीला अर्पण करा. या मार्गशीर्ष गुरुवारी नैवेद्य दाखवायला विसरू नका आणि देवीची कृपा प्राप्त करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.